पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा धर्म कोणता आहे? A Christian, B Muslim, C Hindu, D बौद्ध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ख्रिश्चन. पुढचा प्रश्न आहे, दांडिया हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? A Maharashtra, B Gujarat, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? ए शुक्र, बी गुरु, सी मंगळ, डी शनी. उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मंगळ. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले घड्याळ कोणत्या देशात बनवले होते? A England, B Japan, C America, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? ए पालक, बी भोपळा, सी मेथी, डी बटाटा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भोपळा. पुढचा प्रश्न बघा, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? A Gandhinagar, B Ahmedabad, C Surat, D Rajkot. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गांधीनगर. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवल्यास विष तयार होते? ए टोमॅटो, बी टरबूज, सी भोपळा, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टरबूज. पुढचा प्रश्न आहे, ओप्पो कंपनी कोणत्या देशाची आहे? ए भारत, बी चीन, सी नेपाळ, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशाची. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.